हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओजमध्ये स्वागत आहे. तर आज सकाळी नाश्त्यासाठी मी पुट्टं बनवायला घेतलं होतं. पीठ अगोदर भिजवून घेतलं होतं, नारळ खिसून घेतला आणि मग तोपर्यंत कुकर पण लावून दिला. पुट्टं मग खाली अगोदर खोबरं घालायचं थोडंसं, नंतर पुट्ट्याचं पीठ आणि नंतर खोबरं आणि पीठ असं 3 वेळा हे करायचं. 3 वेळा खोबरं घातलं जातं आणि झटपट होतं, जास्त वेळ लागत नाही शिजवून घेतलं की. आणि तोपर्यंत त्यांनी जिम करून आलो होतं म्हटल्यानंतर त्यांना हा ज्यूस बनवून दिला. आज त्यांच्यापुरताच बनवला होता, कारण मुलं आता सुट्टीत म्हटल्यानंतर उठत नाहीत, मुलं लेटच उठतात, लवकर उठत नाहीत मुलं.
ज्यूस झाला की लगेच मग नारळाचं दूध पण काढून घेतलं आणि तोपर्यंत एक भांडं शिजलेलं होतं, ते काढून दुसरं शिजत ठेवलं. शिजत्यात पटपट, जास्त वेळ लागत नाही. आणि मग कुकर पण थंड झालेला होता म्हटल्यानंतर मूग शिजवून घेतलं होतं. हळद, मीठ, हिरवी मिरची, कढीपत्ता घालून असं शिजवून घ्यायचं. वेळ असेल तर थोड्या वेळ पाण्यात ठेवलं ना अगदी गीर असं व्यवस्थित शिजलं जातात. आणि मिरची साईडला काढते, मिरची जर त्याच्यामध्ये कुस्करली तर मग तिखटपणा जास्त येतो, मग मुलं एवढं तिखट खात नाहीत. <coughs> मग त्याला एक उकळी काढून घेतली आणि नंतर नारळाचं दूध त्याच्यामध्ये घातलं. दूध घातल्यानंतर कसं मग जास्त वेळ परत नाही शिजवायचं, एक 2 ते 3 मिनिट एकसारखं थोडंसं हलवत राहायचं. आणि नंतर मग ते जास्त घट्टपणा येतो. आता थोडंसं लूज दिसते भाजी, कारण नारळाच्या दुधाने आणि मूग जास्त असतात त्याच्यामुळं नंतर जास्तच ग्रेव्ही घट्ट होते. नंतर मग त्याला त्याच्यामध्ये खोबरेल तेलामध्ये मोहरी आणि कढीपत्ता घालून अशी फोडणी घालून घेतली. मुगाची भाजी असेल तर थोडी झटपट होते, हरभऱ्याच्या भाजीला थोडासा वेळ जातो. आणि वरून लगेचच प्लेट झाकून ठेवली. मग त्याच्यावरती नाश्ता वगैरे आवरून झाल्यानंतर दुपारी बाहेर गेलो होतो, कारण प्रांजलला जी स्कॉलरशिप भेटलेली आहे त्याचा सन्मान भेटणार होता इथं. मग ते जे प्रमुख पाहुणे होते त्यांच्या वेलकमसाठी ह्या मुली इथं तयार होऊन थांबल्या होत्या आरतीचं ताट घेऊन. नंतर त्यांची एंट्री झाली, त्यांचं welcome केलं. आणि काय केलं होतं, खालच्या हॉलमध्ये पॅरेंट्स लोकांना बसलं होतं, भरपूर असे होते, कारण चौथीचे आणि पाचवीचे ज्यांना स्कॉलरशिप भेटली ते मुलं आणि दहावी आणि बारावीमध्ये ज्यांना A+ भेटलेलं आहे ना ते सगळे स्टुडंट होते आणि त्यांचे सगळे पॅरेंट पण होते, त्यामुळं गर्दी भरपूर अशी होती. मग मुलांना वरच्या हॉलमध्ये आणि पॅरेंट्सला खालच्या हॉलमध्ये.
ഒരറിയിപ്പ് ദയവായി ശ്രദ്ധിക്കുക. മുഹമ്മദ് റയാൻ ഇസ്മായിൽ എന്ന കുട്ടിയെ കാണാതായിട്ടുണ്ട്. ഈ പരിസരത്തുണ്ടെങ്കിൽ എത്രയും പെട്ടെന്ന് വേദിക്കരികിലേക്ക് തന്നെ എത്തിച്ചേരുക.
मग खाली ना अशी स्क्रीन लावलेली होती, स्क्रीनवर मग दिसत होतं. मी तिथंच थोडंसं व्हिडिओ घेतलं, कारण गर्दी पण भरपूर अशी गर्दी होती. मग स्क्रीनवरचंच व्हिडिओ हे केलं होतं. वरती जे काही चाललेलं आहे हॉलमध्ये ते खालच्या हॉलमध्ये स्क्रीनवरती दाखवत होते. आणि कृष्णाला पॉपकॉर्न देऊन बसवलं होतं, कारण एवढा वेळ म्हणल्याने 4 तास तरी गेले होते. 1:30 वाजता कार्यक्रम चालू झालेला, 6 वाजेपर्यंत चालू होता. आणि नंतर त्यांनी चहा आणि पळमपुरी असं स्नॅक्स ठेवलेला होता पॅरेंट्ससाठी आणि मुलांसाठी, सगळ्यांसाठीच होता तो. आणि सगळ्यांना मग असं एक एक द्यायला बरेच विद्यार्थी होते म्हटल्यानंतर एक सोबत असं तेही करत होते सगळ्यांनाच, म्हणजे पटकन होईल, कारण वेळ झाला तर पाहुणे यायसाठी. मी 2-3 वाजता येणार, ते 4-4:30 वाजले त्यांना यायला. हे एक मजिशियन आहेत मोठे, त्यामुळं मग ते लेट झालं होतं कार्यक्रमाला. मग थोडंसं पटपट लास्ट त्यांनी आवरून घेतलं मुलांचं असं. इकडे कसं जास्त मुलांना म्हणजे प्रोत्साहन देतात शिक्षणाच्या बाबतीत, थोडंसं जास्त हे असते केरळमध्ये. आणि मग तो कार्यक्रम झाल्यानंतर परत घरी आलो आणि प्रांजलला हे सर्टिफिकेट आणि हे भेटलेलं होतं. आणि संध्याकाळी मग स्वयंपाक बनवायला घेतला होता. मटकीची थोडीशीच मटकी होती, मोड आलेलं म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये एक वांग आणि बटाटा घालून असं मिक्स भाजी करायची होती. मटकी अगोदर भाजून घेतली, भाजून घेतली की भाजी मटकीला चव येते छान. थोडंसं तेल टाकून छान अशी भाजून घ्यायची आणि नंतर परत त्याच कढईमध्ये परत तेल घालून थोडंसं जिरं, कढीपत्ता, कांदा घातला. आणि कांदा व्यवस्थित भाजल्यानंतर नंतर टोमॅटो घालून कांदा भाजण्यासाठी थोडंसं मीठ घातलं.
अगदी लाल काळपट असा करायचा नाही, थोडंसं कलर चेंज झाला की बास होतो.
कांदा भाजून झाला की नंतर त्याच्यामध्ये टोमॅटो एक बारीक कट करून घेतलं होतं, नंतर मग ते पण त्याच्यामध्ये घातलं.
मग कांदा भाजला की त्याच्यातच टोमॅटो टाकून भाजून घेतलं आणि तोपर्यंत खोबरं, जिरं, लसूण, आलं आणि कोथिंबीर असं वाटण तयार करून घेतलं. नंतर टोमॅटो भाजलं की लगेच त्याच्यामध्ये ते वाटण पण घातलं आणि मसाला मग व्यवस्थित भाजून घेतला. मग थोडंसं आपलं रेग्युलर काळं तिखट, हळद असं हे बाकी मसाले पण त्याच्यामध्ये घालून भाजून घ्यायचे. मसाला व्यवस्थित भाजले की कसं भाजीला मग चव येते. आणि पाणी गरम करायला बाजूला ठेवून दिलं. गरम पाणी घातलं की भाजी पटकन पण शिजते आणि भाजीला कट छान येतो. मग आणि आता वांग आणि बटाटे कट करून एकच वांगं राहिलं होतं आणि मटकी पण थोडीशी होती म्हणल्यानंतर मग तसं हे केलं होतं. थोडीशी मटकी, बटाटे, वांगे मिक्स, ते पण थोडंसं मसाल्यामध्ये टाकून बटाटा आणि वांगं भाजून घेतलं. भाजल्यानंतर कसं थोडीशी चवमध्ये बदलते. आणि नंतर मग मटकी पण त्याच्यामध्ये घातली आणि वरून मग गरम पाणी घालून नंतर लागलं तर एखादा चमचा शेंगदाण्याचं कूट घातलं तरी चालतं. शक्यतो मी भाजीला शेंगदाण्याचं कूट जास्त वापरत नाही, खोबऱ्याचं, कांदा, टोमॅटो असंच प्रमाण असते, कारण खोबरं घरचं असते म्हटल्यानंतर खोबरंच जास्त वापरते. आणि मग परत चपाती पण बनवून घेतल्या लगेचच, कारण वेळ झाला होता म्हटल्यानंतर थोडीशी घाईच होती. चपाती झाली की भज्याचं पीठ मळून ठेवलेलं होतं, भजी पण तळून घ्यायचं होतं. बरेच दिवस झाला आता भजी करायचं असं चाललं होतं, पण बनवलंच नव्हतं. मग ते पण मळून ठेवलं आणि चपाती झाली की मग गरम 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 भजी कसं गरमच खायला म्हणजे छान वाटतं, त्यामुळं मग ते म्हणलं जेवायच्या वेळी तळलं तरी चालते. तोपर्यंत मग बाकीचं आवरून घेतलं आणि मग आता भजी पण तळायला घेतलं. मुलांना असंच म्हणजे भजी खायला आवडतात. जास्त भजी खाल्ले की मग नंतर जेवण जास्त जेवत नाहीत, तेच नुसतं खायचं असतं, त्यामुळं थोडंसं जास्ती प्रमाणातच बनवलं होतं, कारण कृष्णा तर फक्त भजीच खातो, मग चपाती ही असं जेवतच नाही, मग त्याला पोटभर असं तेच खायचं असतात. आणि नंतर मग भजी पण तळून घेतलं सगळंच आणि जेवण वगैरे आवरून झालं. नंतरचं काही व्हिडिओ शूट घेतलं नाही, व्हिडिओ बराच मोठा होईल म्हणून. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. भेटूयात का नंतर नवीन व्हिडिओजमध्ये. आणि नंतर मग जेवणाचं पण चपाती मसाले भात केलेला होता. सोयाबीनचं थोडं जसं जास्त प्रमाण ठेवते मसाले भातामध्ये, मुलांना जास्त सोयाबीन आवडतं. आणि भाजी पण आता तयार होते आणि भजी पण. असा होता आजचा मेनू. तर या मग तुम्ही पण सगळे जेवण करायला.